पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर भर दिवसा घडलेल्या सोनसाखळी चोरीच्या घटनेचा पोलिसांनी अवघ्या बारा तासात छडा लावला आहे. मुंबईतील मालाड परिसरातून एका सराईत चोरट्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीत वापरलेली दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेला आरोपी आतिफ मोबिन अन्सारी याच्यावर यापूर्वी तब्बल शेहेचाळीस गुन्हे दाखल असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पेण येथील सुलोचना रमेश भालेराव वय बेचाळीस या गुरुवारी सकाळी कामावर जाण्यासाठी उपकार हॉटेलसमोरून गोवा रोडकडे पायी जात होत्या. सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास समोरून पल्सर मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी त्यांना गाठले. मोटारसायकलवर मागे बसलेल्या चोरट्याने सुलोचना यांच्या गळ्यातील दहा ग्रॅम वजनाची एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीची सोन्याची साखळी हिसकावून भरधाव वेगाने पळ काढला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची तक्रार मिळताच वडखळ पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी तातडीने तपासाची चक्र फिरवली. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच चिपळूण पोलिसांच्या मदतीने आतिफ मोबिन अन्सारी, राहणार मालवणी, मालाड पश्चिम याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त केली आहे. अन्सारी हा सराईत गुन्हेगार असून त्याने यापूर्वी दहा वर्षांची शिक्षाही भोगली आहे. न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून त्याचा दुसरा साथीदार अद्याप फरार आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Jadhav, P S I Sanjay Chavan, police कर्मचारी रामनाथ ठाकूर, भाग्यवान कांबळे, अनिल पाटील, प्रशांत देसाई, रुपेश फोंडे आणि दिनेश ठेणे यांच्या पथकाने केली. संवेदनशील भागात घडलेल्या या गुन्ह्याचा तत्परतेने तपास लावल्याबद्दल वडखळ पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
हद्दीमध्ये दिनांक बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सव्वा सात वाजताच्या सुमारास वडखळमध्ये राहणाऱ्या एक महिला आहेत, सुलोचना रमेश भालेराव, या घरकामाचं काम करतात. या त्यांच्या घरातून कामाच्या ठिकाणी जात असताना वडखळ ते गोवा हायवेवर उपकार हॉटेल आहे, उपकार हॉटेलच्या समोरून रस्ता क्रॉस करत असताना दोन अज्ञात अ, मोटरसायकल स्वारांनी त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून निघून गेलेले होते. सदर गुन्ह्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर वडखळ पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हे शाखा यांनी तात्काळ कारवाईला सुरुवात केली. आरोपी अ, गोवा हायवेने पुढे जात असल्याची माहिती मिळाल्यावर आमचे तपास पथकं त्या दिशेनं तपास करायला सुरुवात केली. त्यानंतर पुढे आम्ही अ, चिपळूण अ, पोलीस स्टेशन आणि सावर्डे पोलीस स्टेशन आणि रत्नागिरी स्थानिक गुन्हे शाखा यांची मदत घेतली. त्यांच्या मदतीनं सर्वांनी टीमवर्क करून चिपळूण येथून या गुन्ह्यामध्ये चेन खेचणारा एक आरोपी आतिब अ, मुनीर अन्सारी हा राहणारा सांताक्रूजचा आहे. याला त्या ठिकाणून ताब्यात घेतलं, अटक करण्यात आलेली आहे. आज रोजी त्याला कोर्टामध्ये हजर केलेलं आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करत आहे. अटक आरोपी आहे मु- आतिब मुनीर अन्सारी, याच्यावर अ, मुंबई आणि परिसरामध्ये स्नॅचिंगचेच याच्यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि हा सराईत गुन्हेगार आहे. याच्या ताब्यातून जी मोटरसायकल आम्ही जप्त केलेली आहे, ती मोटरसायकल सुद्धा विलेपार्ले पोलीस स्टेशन येथून अ, चोरीस गेलेली आहे. विलेपार्ले पोलीस स्टेशनला तो चोरीचा गुन्हा अ, दाखल आहे आणि त्या गुन्ह्यामध्येच आम्ही ती अ, मोटरसायकल अ, जप्त केलेली आहे. ज्या ठिकाणी मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल आहे, त्या संबंधित पोलीस स्टेशनलाही माहिती कळवण्यात आलेली आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.